नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आज भव्य दिव्य असं दुसरा बैलाचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे आणि हे मैदान चालू आहे पेडगाव मध्ये. आणि आताच तुम्ही बघितलं बकासुर एक सगळ्यांच्या गळ्यातील ताईत, सगळ्यांचं काळीज या बैलगाडी क्षेत्रात, ज्या बैलगाडी क्षेत्रात सगळ्या लोकांना बैलगाडी क्षेत्र बघण्यास भाग पाडले या बैलाने, अशा या बैलाने आता गट पास केलाय. आणि तुम्हाला माहिती आहे तो बकासुर आहे, तो काही करू शकतो, कोठेही जावा त्याच्या नावावरती गुलाल असतोच. कोणतेही मैदान असू दे, कोणतेही असू दे, कितीही रती महारथी असू दे, सगळ्यांना हरवण्याची ताकद या बैलामध्ये आहे. आणि महाराष्ट्रात आजपर्यंत जेवढी जेवढी त्याच्या विरोधात बैल पळलेले आहेत त्यांना त्याने पराभव दाखवलेला आहे. भले कितीही टॉपची जोडी असू दे शेजारी, कितीही टॉपच्या, पण तो बकासुर आहे आणि बकासुरने दाखवून दिले की तो आज भले बक्षीस आज कमी आहे या मैदानात, पण एक मानाचं मैदान आहे. बक्षीस आहे एकसष्ट हजार प्रथम क्रमांकाचं, पण तो बक्षीसाठी कधीच पळत नाहीये. तो फक्त आणि फक्त नावासाठीच पळतो. त्याचं नाव अजरामर आहे, अमर आहे तो बैल या बैलगाडा क्षेत्रात. त्याला कोणीच कोणीच हरवू शकत नाही या बैलगाडा क्षेत्रामध्ये. हा हरवणार हरवणारे हरवतात, पण ते काय बैलगाडी क्षेत्र इथे काही घडू शकतं. पण तो बैल त्याने आता गट पास केलेला आहे. सगळ्यांना बघितले, सगळ्यांनी बघितले गाडी कशी पळाली आणि गाडी सुंदर अशी चालवली बबलू चाचा आपले. बबलू चाचा तर तुम्हाला माहितीच आहेत. आता पहिले विठ्ठल ड्रायव्हर चालवायचे बकासूरला, पण आता बबलू चाचा आणि छोटा ड्रायव्हर कोराळकर हे दोघं चालवतात. पण असो, कोणी का चालवेना, आपला बकासूर हा गट पास झालेला आहे. सेमी तर तो पास नक्कीच होणार, फायनलचा मानकरी तोच ठरणार. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय मी, कारण बकासूरला माहिती आहे कोणत्या मैदानात कोणत्या फाटीतून कुठल्याही फाटीत जाऊ द्या, तो एक्सपिरियन्स आहे त्याच्या, खूप खूप एक्सपिरियन्स आहे त्याला. दोन तीन वर्षात त्याला एक्सपिरियन्स आहे कुठल्या मैदानात कटणाचं रान आहे का कसं आहे, मातीचं रान आहे, त्याच्याच तो शेजारचा बैल असा बघतो आणि पळतो. अशी त्याची एक कलाच आहे त्या बैलाची, वेगळीच कला आहे या बकासूरची. बकासूर बकासूरच आहे, कोणत्याही मैदानात टाका त्याला काही फरक पडत नाही. तो पावसात म्हटलं तरी पळलाय, मागच्या वेळेस तुम्ही बघितलाय नाही, त्याने आता गट पास केलेला आहे. सुंदर अशी गाडी पळवली अं, आपले बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी. असो, उत्सुकता पणाला लागली आता. असून अं, काय म्हणतात त्याला, अं, समर्थ समर्थ गट पास होतोय का विठ्ठल नानांचा, बघूया आपण. सव्वीसव्या गटात आहे ही गाडी, नक्की सव्वीस गटामध्ये पळते का नक्की किती बघूया आपण. पण बकासुर गट पास झालेला आहे, खूप छान वाटलं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.